नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूर शहरामध्ये म्हणजे आज म्हणजे थोड्या वेळापूर्वी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने पंढरपूर या ठिकाणी क्रांतीसूर्य कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या 91व्या जयंतीनिमित्त आर्थिक मागास विकास महामंडळाचं 1 लाख लाभार्थी संकल्पपूर्तीचं औचित्य साधले असता त्या अनुषंगाने पंढरपूरमध्ये आज महामंडळाचं उपकेंद्र पंढरपूर या ठिकाणी उद्घाटन समारंभ पार पाडला गेला आहे. मात्र ज्या ठिकाणी ही सभा आयोजित केली गेली त्या सभेच्या ठिकाणी अशा काही स्वागताचे डिजिटल बोर्ड लावण्यात आले गेले. मात्र या स्वागतासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो मात्र या डिजिटल बोर्डावर कुठेही लावण्यात आलेला दिसून आला नाही. गेल्या काही महिन्यांपूर्वी पंढरपूर या ठिकाणी मराठा भवन यासाठी 5 कोटीचा निधी हा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका बजावत 5 कोटीचा निधी दिला गेला. असे असताना या डिजिटल बोर्डवर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटीलसह मराठा सोलापूर जिल्ह्याचे मराठा अध्यक्ष जे आहेत ते अर्जुन चव्हाण आहेत व तसे त्यांच्यासमोर मराठा महासंघाचे राजेंद्र सचिव कोंढारे असतील, त्याच पद्धतीने इतर नेते पदाधिकारी दिसून येत आहे. मात्र फडणवीस यांचा फोटो मात्र कुठे दिसून येत नाही आहे. या पाठीमागं नेमकं काय कारण आहे ते अद्याप मात्र कळू शकले नाही. तसेच हे पाहावे लागेल की फडणवीस यांचा फोटो जाणून बुजून टाळला गेला आहे का, अशी ही चर्चा होताना दिसून येत आहे. कॅमेरामन सासह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.